नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून एक खूप महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे आणि खा- राज्यातील जवळजवळ सोळा ते सतरा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांसाठी ही खूप जास्त आनंदाची बातमी आणि खूप मोठी खुशखबर आहे शेतकरी मित्रांनो. कारण की जे शेतकऱ्यांनी डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान जो रब्बी हंगामासंदर्भातील जो पीक विमा तुम्ही के भरलेला होता आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलं होतं, ज्या शेतकऱ्यांनाही पण क्लेम केलं होतं, अशा शेतकऱ्यांसाठी तो पीक विमा जे की सरसकट राज्य शासनाच्या माध्यमातून आणि पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले शेतकऱ्यांना कोणत्या पिकासाठी मंजूर झालेलं आहे आणि मुख्यतः किती जिल्हे त्याच्यात पात्र आहे आणि कोणते कोणत्या तालुक्यांचा समावेश त्याच्यात करण्यात आलेला आहे, हे सर्व काही माहिती आपण जाणून घ्या. तत्पूर्वी तुम्हाला एक माहिती तो सांगू शकतो की माझ्या मागे आपण बॅकग्राऊंड बघू शकतो, मी शेतात आलेलो आहे, कपाशी शेतामध्ये, आणि थोडक्यात अपडेट आलं तर शेतकऱ्यांना सांगावं म्हणून हे व्हिडिओ बनवू लागलो आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या मागील काही काळामध्ये कमेंट्स होते की रब्बी सा हंगाम संदर्भातले पीक विम्याचं काही अपडेट असेल तर नक्कीच सांगा. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो त्याच्यात जवळजवळ सोळा ते सतरा जिल्ह्यांसाठी तो पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर आपण आता जिल्ह्याने यादी बघूया आणि किती तारखेपासून किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ती रक्कम येऊ शकते या संदर्भातील थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांना जवळजवळ पंधरा ऑगस्टपासून ते तीस ऑगस्टच्या दरम्यान किंवा वीस ऑगस्टच्या दरम्यान, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या पंधरा ऑगस्टपासून ते तीस ते वीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दरम्यान कधीही तुमच्या खात्यात ती रक्कम येऊ शकते. म्हणजेच की जिल्हेवाईज ते वाटप सुरुवात होणार आहे. काही काही जिल्ह्यांना अगोदर होईल तर काही जिल्ह्यांना नंतर होईल, म्हणजेच की काही तालुक्यांना अगोदर तर काही जिल्ह्यांना नंतर, असं की त्याच्यात समावेश करण्यात आलेले शेतकऱ्यांना. तर रब्बी हंगाम संदर्भातली अपडेट आहे. खरीप हंगाम संदर्भातील बरे बऱ्याच काही शेतकऱ्यांना लाभ भेटलेला आहे, अद्याप राहिलेले शेतकरी उर्वरित त्यांना पण भेटणार आहे. त्याचं पण आपण एक विश्लेषण, एक सविस्तर विश्लेषक एक व्हिडिओ नवीन बनवणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी त्याच्यात कोणते कोणते जिल्हे आहे. तर स सर्वप्रथम यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, त्याचबरोबर शेतकरी अमरावती, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, यवतमाळ, धाराशिव, त्याचबरोबर असे बरेच काही जिल्हे, काही जिल्ह्यांचे नावं म्हणजे डबल डबल पण आले असेल, कारण की आता माझ्याकडे दुसरा मोबाईल किंवा काही म्हणजे नोट करून घ्यायला काही त्याच्याकरता म्हणजे एखाद्या वेळेस डबल डबल एखादा जिल्हा येऊ शकतो शेतकरी आधी तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना वर्ध्याच्या वर्धा आणि बीडमध्ये खास करून चांगला पीक विमा जो भेटणार आहे आणि राहिलेले उर्वरित जिल्हे त्यांना पण तो पीक विमा अद्याप मंजूर झालेला नाही, परंतु शेतकरी मित्रांनो लवकरच त्यांच्यासाठी पण तो पीक विमा मंजूर करण्यात येणार आहे. म्हणजे अशा सोळा ते सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खूप जास्त आनंदाची बातमी शेतकरी मित्रांनो. हे एक माहितीपूर्ण असं अपडेट रब्बी पीक विमा संदर्भातील होते. आणि काही जिल्हे जे तुम्हाला अद्यापही सांगू शकतो की यवतमाळ, वर्धा, गडचिरोली, नांदेड, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांना पण हा पीक विमा जे की राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली शेतकरी मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. म्हणजेच की रब्बी हंगाम संदर्भातील दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातील. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकऱ्यांना, मिळूया का व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.